News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहर भाजपकडून मिसाबंधूंचा थेट सन्मान सोहळा. एकोणीसशे पंच्याहत्तरचा काळा अध्याय आजही अंगावर शहारे आणतो. देशावर लादलेले दुसरे पारतंत्र्य म्हणजे आणीबाणी आणि त्या काळात देशभक्त मिसाबंधूंनी जे सहन केलं तो इतिहास काळा आहे, पण विसरायचा नाही, असे स्पष्ट मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राज्य वैचारिक प्रबोधन प्रमुख राजाभाऊ मुळे यांनी व्यक्त केले. शहर भाजपच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सत्तावीस मिसाबंदी सत्याग्रहींचा सन्मान करण्यात आला. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लादलेल्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मुळे म्हणाले, हा काळ का आठवावा? कारण देशात लोकशाही गाडण्याचा तो प्रयत्न होता. नवी पिढी जर हा इतिहास विसरली तर पुन्हा अशी घडी येऊ शकते. कार्यक्रमात मिसाबंदी कांतीलाल सुराणा, नरेंद्र कुलकर्णी, नंदू जोशी, मोहन नातू आदींचा सन्मान करण्यात आला. काही दिवंगत सत्याग्रहींच्या कुटुंबियांना पुष्पगुच्छ देत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. भाजप पदाधिकाऱ्यांनी काळी फीत लावून आणीबाणीचा निषेध केला. यावेळी जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी अध्यक्ष महेंद्र गंधे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप कार्यकर्त्यांनी मिसाबंधूंसारखी निस्वार्थ देशभक्ती अंगी बाळगावी, असेही आवाहन मुळे यांनी शेवटी केलं.
आज पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधी पंतप्रधान असताना काँग्रेसने जी आणीबाणी या देशात लादली त्या काळ्या दिवसाला पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही इथे ते जे लोकतंत्र सेनानी होते, जे मिसाबंदी होते, जे सत्याग्रही होते त्यांचा सन्मान केला, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली, त्यांच्या वारसांचा सन्मान केला, त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि या सगळ्याच्या माध्यमातून नवीन पिढीला काँग्रेसनी या देशात जी दडपशाही केली, आणीबाणीच्या माध्यमातून वृत्तपत्र असतील, प्रसारमाध्यमं असतील, यांची जी गळचेपी केली, कायद्यात तोडफोड केली आणि ज्या संविधानाच्या संविधान बचाव म्हणून काँग्रेस गळा काढते त्या संविधानाची पायमल्ली काँग्रेसने केली. हा सगळा काळा इतिहास आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून काँग्रेसने एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात या देशातील लाखो सत्याग्रहींना अठरा ते बावीस महिने तुरुंगात डांबलं, या देशात लोकशाहीची पायमल्ली केली, या देशात घराणेशाही निर्माण होण्यासाठी, एका घराण्याकडे सत्ता हस्तांतरित होण्यासाठी कायद्याची पायमल्ली केली. अशा काँग्रेसच्या कारकिर्दीचा या माध्यमातून आम्ही निषेध केला आणि पुढच्या काळात काँग्रेस या देशावर सत्ता करत असताना जे पन्नास वर्ष या देशावर धुंडशाहीचं, भ्रष्टाचाराचं, दडपशाहीचं राज्यकारभार ज्या काँग्रेसने केला त्याचा बुरका फाडण्याचा कार कार्यक्रम भारतीय जनता पार्टीकडून केला जाईल आणि आम्ही चौक सभा घेऊन बूथपर्यंत जाऊन, लोकांपर्यंत जाऊन या काळ्या दिवसाची आठवण, या काळ्या कार्यकालाची आठवण लोकांना करून देऊ आणि यातून आमच्या पुढच्या पिढ्यांना इतिहास समजून घ्यावा लागेल, येथून काँग्रेसची मानसिकता समजून घ्यावा लागेल आणि या देशातून काँग्रेसी विचार, काँग्रेस हद्दपार करणं हेच भारतीय जनता पार्टीचं या सगळ्या आणीबाणीतल्या सत्याग्रहींना आणि या आणीबाणीत ज्या सत्याग्रहींनी या देशाची लोकशाही वाचवली त्यांच्या कार्याला हीच आमची खऱ्या अर्थाने त्या कार्यातून प्रेरणा घेऊन केलेली वाटचाल असेल. परत एकदा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण थेट जनतेत जाऊन तो काळा इतिहास लोकांपर्यंत मांडू आणि काँग्रेसची मानसिकता लोकांच्या लक्षात आणून देऊ आणि काँग्रेस जी संविधानचा गळा घोटण्याचा आवई उठवते त्याचा पर्दाफाश करू. थांबतो, धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.